नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. हजारो कार्यकर्त्यांचा ठाण्यात शिवसेनेत पक्षप्रवेश, ग्रामीण भागात शिवसेनेची ताकद वाढली. ठाणे महापालिकेची नवी युक्ती, कर वसुलीसाठी ढोल वाजवून कारवाई सुरू आणि महायुती म्हणून एकत्र लढण्याची आमची भूमिका, आमदार प्रताप सरनाईक. विधानसभेत घवघवीत यश मिळवणाऱ्या शिवसेना पक्षात आज राज्यातील विविध जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. ठाण्यातील आनंदाश्रम इथे पक्षप्रवेश सोहळा पार पडला. ठाणे, पालघर, अकोला, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहिल्यानगर, नागपूर या जिल्ह्यातील उबाठा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, आम आदमी पार्टीतील हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेकडो सरपंचांनी शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतलाय. या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ग्रामीण भागातील पकड मजबूत झाली आहे. यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मागील 2.5 वर्षात महायुती सरकारनं प्रचंड काम केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार घेऊन आपण पुढे चाललो. विरोधकांच्या आरोपांना कामातून उत्तर दिलं, त्यामुळेच महाराष्ट्रात महायुतीची सरकार अभूतपूर्व बहुमताने सत्तेत आलं. ते पुढे म्हणाले की लाडक्या बहिणींनी निवडणुकीत सावत्र भावांना जागा दाखवली, फेसबुक लाईव्ह करणाऱ्यांना घरी बसवलं. कोणत्याही पदापेक्षा 2 कोटी 39 लाख लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हीच ओळख माझ्यासाठी मोठं पद आहे, अशी भावना उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. काही लोक म्हणत होते निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट झाले, आता जनतेच्या न्यायालयात जाऊ आणि खरी शिवसेना कुणाची हे जनता ठरवेल. जनतेनं शिवसेनेचे 57 आमदार आणि अपक्ष 3 असे एकूण 60 आमदार निवडून दिले आणि खरी शिवसेना कोणाची याचा फैसला केला, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. आपल्या भागाचा विकास होईल, मूलभूत सोयीसुविधा केल्या जातील, आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पक्षप्रवेश केलेल्या हजारो कार्यकर्त्यांना यावेळेला दिली. शिवसेना पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. बाळासाहेब आपल्या सवंगड्यांना सहकारी समजायचे तर काही जण पक्षातील सहकाऱ्यांना खरगडी समजायला लागले होते, असा टोला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उबाठाला लगावला. विधानसभेप्रमाणेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीला विजयी करण्याचं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना केलं. या पक्षसोहळ्यात यावेळेला खासदार नरेश म्हस्के, खासदार संदीपान भुमरे, आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, आमदार शांताराम मोरे, रवींद्र फाटक इत्यादी उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक दुकानदारांची कराची रक्कम थकीत आहे. अशा करदात्यांना वारंवार नोटीस देऊनही कर न भरल्यामुळे आता ठाणे महापालिका प्रशासनानं अनोखी शक्कल कर वसुलीसाठी लढवली आहे. संबंधित आस्थापनांसमोर या ठिकाणी ढोल वाजवून ही कर वसुली सुरू केली जाते. ज्या आस्थापनांचे किंवा ज्या दुकानदारांचे 10 लाखापेक्षा अधिक कर हे पालिका प्रशासनाला देणं आहे, त्यांच्या दुकानांसमोर ढोल वाजवून त्यांना कर भरण्याचं आवाहन केलं जात आहे. ही कारवाई ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या उपस्थितीत करण्यात आली.
साहेबांनी आढावा बैठक घेतलेली आहे.
आढावा बैठक घेतली होती. आढावा बैठकीमध्ये लक्षात आलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये काही भाग आहेत ज्यांचे 10 लाखाच्या वर महानगरपालिकेचे टॅक्सेस आहेत. अशा ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी वारंवार जातात, विनंत्या करतात की तुम्ही महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरा. सवलती बी दिल्या होत्या, परंतु अद्यापर्यंत तशा दिलेल्या नाहीत. आपण एका ठिकाणी आलो आहे, जवळजवळ 36,52,000 आहे. आपण ही कारवाई करतोय 10 लाखाच्या वरच्या ठिकाणी जे डिफॉल्ट आहेत, एरियर्स आहेत, अशा ठिकाणी आपण ही ॲक्शन इनिशिएट केलेली आहे. वारंवार विनंत्या करून सुद्धा हे मालमत्ता कर महानगरपालिकेने येत नाही आहे. त्यामुळं आपण यांना ढोल माध्यमातून MSFचे जवान आहेत, महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत, अशा माध्यमातून आपण ही आता या पद्धतीने त्यांना प्रत्येक ठिकाणी ज्या 10 लाखाच्या वर उत्पन्न आहेत, ज्याला 10 लाखाच्या वर ज्यांचे थकबाकी आहे, अशी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि अशा लोकांच्याकडे जाऊन आम्ही ही ढोलच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करतोय. आणि
आमदार प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी महानगरपालिका निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढण्याची आमची भूमिका आहे असं मत व्यक्त केले. भारतीय जनता पार्टीची राज्यात ताकद मोठी आहे हे आम्ही मान्य करतो. त्याच खालोखाल शिवसेनेची ताकद देखील मोठी आहे. भविष्यात देखील आम्ही महायुती म्हणून लढू आणि राज्यातील सर्व निवडणुका एकत्र लढू असं आम्हाला वाटतंय. स्थानिक लेव्हलला काही नेत्यांची, कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आम्ही त्यावर विचार करू. काही नेते मंडळी एकला चलोची भूमिका घेत असले तरी आमची भूमिका महायुती म्हणून एकत्र लढण्याची आहे असं म्हणाले. तसंच त्यांनी संजय राऊतांबद्दल बोलताना म्हणाले की संजय राऊत यांच्याकडून गेल्या अनेक वर्षांपासून भरपूर धडे घेतलेत. काँग्रेसकडे सर्व मराठी माणसं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळतील या आशेनं बघत होते, परंतु ते त्यांनी केलं नाही. मात्र नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी ते करून दाखवलं. संजय राऊत जे बोलतात नेहमी त्याच्या उलट केलं जातं. सामंत आणि एकनाथ शिंदे यांचे मी ठाणेकर नागरिकांच्या वतीनं अभिनंदन करतो. प्रताप सरनाईक यांना केबल कार आणि दफनभूमीबद्दल बोलताना स्पष्ट केलं की येऊरला रोपवे व्हावा अशी मागणी मी केली नाही, एकनाथ शिंदे यांचं स्वप्न आहे. ठाण्यातच नव्हे तर MMR क्षेत्रामध्ये वाहतूक कोंडी भविष्यात होता कामा नये. तसंच सदर दफनभूमीची जागा सर्व समाजाची असून ती बालाजी एंटरप्राइजेस कंपनीनं ठाणे महापालिकेला दिली होती. कन्स्ट्रक्शन DDRच्या बदल्यात त्या ठिकाणी डेव्हलपमेंट देखील चालू केली. अगोदर त्यांनी विहंग कंपनीवरती खटला दाखल केला होता. कालच्या पिटिशनमध्ये विहंगचं नाव काढून बालाजीचं नाव टाकलं आहे.
प्रामुख्यानं जी लोक पिटिशन करायला हायकोर्टामध्ये गेलेले आहेत त्यांना कदाचित कल्पना नसेल की बालाजी एंटरप्राइजेस ही कंपनी आहे, त्यांनीच ह्या ठिकाणी दफनभूमी आणि स्मशानभूमीचा प्रस्ताव केला आणि ठाणे शहरात सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात, त्यांना दफनभूमी, स्मशानभूमी जैन समाजाकरता सुद्धा आपण त्या ठिकाणी 500 मीटरची जागा दिलेली आहे. कब्रस्तान करता आपण त्या ठिकाणी जागा दिलेली आहे. त्याचबरोबर जे लिंगायत समाजाचे लोक आहेत त्यांना आपण त्या ठिकाणी जागा दिलेली आहे. ही जी जागा होती ती बालाजी एंटरप्राइजेसनं ठाणे महानगरपालिकेकडे वर्ग करून ह्या TDRच्या कन्स्ट्रक्शन TDRच्या मोबदल्यामध्ये ती डेव्हलपमेंट सुद्धा चालू केलेली आहे. काही ठाण्यातील काही लोक जी कुठल्या पार्टीशी संबंधित असतात त्यांना पर्सनल इंटरेस्ट म्हणून ही पिटिशन त्यांनी फाईल केलेली आहे आणि प्रत्येक तारखेला वेगवेगळे ॲफिडेव्हिट सादर करतात. आधी त्यांनी विहंग कन्स्ट्रक्शन कंपनीवर आरोप करून पिटिशन फाईल केली होती. कालच्या पिटिशनमध्ये त्यांनी विहंगचं नाव काढून बालाजीचं नाव टाकलेलं आहे आणि कोर्टाकडे अनुमती मागितलेली आहे. त्यामुळे ठीक आहे, राजकीय पक्षाचे नेते मंडळी असतात त्यामुळे त्यांच्यावर हे आरोप प्रत्यारोप होत असतात. परंतु ठाणेकरांना, सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की प्रताप सरनाईकनी जे डेव्हलपमेंटच्या माध्यमातून केलेलं आहे त्यासाठी कधीही अशा चुकीच्या कामाचा वापर त्यांनी केला नाही. इवन आपलं जो आर्ट फेस्टिवल होतं त्या आर्ट फेस्टिवलची जागा कुठल्या तरी आदिवासीची आहे म्हणून तो प्रेस कॉन्फरन्स घेत होता, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी TILR करून सांगितलं की नाही, ही जागा महापालिकेचीच आहे म्हणून आम्ही आर्ट फेस्टिवलच्या जागेला परवानगी त्यांच्याकडनं घ्यायची गरज नाही आणि आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडनं कुंपण भिंत मारून घेतली आणि आता त्या ठिकाणी आर्ट फेस्टिवल करतो. त्यामुळे ह्या गोष्टी होतच राहतात, त्या गोष्टीला सामोरं.
भारतातील प्रत्येक घर, प्रत्येक उद्योग कार्बन न्यूट्रल व्हावा हे आपलं ध्येय आहे. तेव्हा हवामान बदलासाठी स्वतःच्या जीवनशैलीमध्ये छोटे छोटे पर्यावरणपूरक बदल घडवून इतरांनाही या कृतीबद्दल सांगा. त्यामुळे आणखीन 10 जण प्रभावित होऊन खऱ्या अर्थानं परिवर्तनाची सुरुवात होईल, असा कानमंत्र आंतरराष्ट्रीय युवा पर्यावरण संशोधक प्राची शेवगावकर हिनं दिलाय. ठाण्यात आयोजित 39व्या रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प गुरुवारी गुंफताना 26 वर्षीय प्राची हिनं हवामान बदल जबाबदारीतून संधीकडे या विषयावर ठाणेकरांशी संवाद साधला. याप्रसंगी व्यासपीठावर व्याख्यानमालेच्या या सत्राचे अध्यक्ष कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, माधुरी तामाणे उपस्थित होत्या. तर श्रोत्यांमध्ये व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, माजी नगरसेवक सुरेश कांबळे, दीपक जाधव, शरद पुरोहित, माजी उपमहापौर सुभाष काळे, TJSBचे शरद गांगल, विद्याधर वैशंपायन, आशाताई कुलकर्णी, निलिमा डावखरे इत्यादींसह शेकडो नागरिक उपस्थित होते. हवामान बदल ही आजची सर्वात मोठी समस्या आहे. पृथ्वीचं तापमान 1 डिग्री सेल्सिअसनं वाढत असून त्यात सातत्यानं वाढ होते. प्रामुख्यानं वातावरणातील हरितगृह वायूच्या वाढत्या प्रमाणामुळे तापमानात वाढ होते. याचा अभ्यास करण्यासाठी शेतकरी, कचरा वेचक, स्वच्छता कर्मचारी आणि वस्त्या वस्त्यांमधील लहान मुलांशी संवाद साधत तसंच अनेक संस्था संघटनांच्या भेटी घेतल्याचं स्पष्ट करून प्राची शेवगावकर हिनं हवामान बदलासाठी भारतासह जगभर लोकचळवळीतून करत असलेल्या भगीरथ प्रयत्नांची गाथा श्रोत्यांसमोर मांडली.
हवामान बदलाचे मानवी जीवनावर परस्पर संबंधित परिणाम होतात. दुष्काळ आणि पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जगभरात दरवर्षी 20 कोटी लोक स्थलांतरित होतात. अनेक वेळेला अन्न मिळवणं शक्य होत नाही. जंगलं नष्ट होत आहेत, वणवे पेटतायत, दुष्काळ पडतोय. या नैसर्गिक तसंच मानवी क्रियाकल्पांमुळे होणाऱ्या 15 घसरण बिंदूंचा हवामान बदलांमध्ये गांभीर्यानं विचार व्हायला हवा, असं नमूद करून प्राचीनं दैनंदिन आयुष्यात आपण करत असलेल्या अनेक गोष्टींमधून स्वतःवर होणारे कार्बन फुटप्रिंट कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं आहे. ठाणे शहरातील विविध पोस्ट ऑफिस संबंधित समस्या सोडवण्यासाठी आमदार संजय केळकर यांनी ठाणे पोस्ट सुप्रिटेंडंट समीर महाजन यांच्याशी बैठक घेतली. Kolshet, Balkum, Hiranandani estate, Brahmand, Naupada, JK Gram, Vartaknagar आणि वागळे इस्टेट येथील नागरिकांना पोस्ट ऑफिसच्या सेवा सुविधांशी संबंधित अनेक अडचणी येत आहेत. याच पार्श्वभूमीवर पोस्ट ऑफिस सेवा अधिक कार्यक्षम आणि सुगम करण्यासाठी उपाययोजना सुचवण्यात आल्या आहेत. बैठकीमध्ये सीताराम राणे, विकास पाटील, रविराज रेड्डी, हरीश पुणेकर, समीर नार्वेकर यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. या चर्चेत पोस्ट ऑफिसची वेळ वाढवणं, तांत्रिक अडचणी दूर करणं आणि कामकाजाचा वेग वाढवण्यावर भर देण्यात आला. आमदार संजय केळकर यांनी पोस्ट ऑफिसच्या सुधारित सेवेची मागणी करत सामान्य जनतेच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी ठोस पावलं उचलण्याचा आग्रह धरलाय.
आज पोस्ट ऑफिसचे वरिष्ठ अधिकारी यांच्याबरोबर आम्ही ठाणे शहरामधल्या निरनिराळ्या पोस्ट ऑफिसेसच्या संबंधामध्ये बैठक घेतली. एका बाजूला ठाणे शहराची लोकसंख्या प्रचंड वाढते आहे आणि दुसरीकडे पोस्ट ऑफिसची निरनिराळ्या ठिकाणी अवस्था जी आहे ती अतिशय फारच अडचणीची आहे. या कोलशेत भागामध्ये आम्ही पहिला त्यांना एक मुद्दा सुचवला की सँडोज बाग पोस्ट ऑफिस हे 50 वर्षापासून आहे. आता सँडोज कंपनी पण गेली, वस्ती तर नवीन आली, तर त्या ठिकाणचं नामकरण जे आहे ते कोलशेत पोस्ट ऑफिस म्हणून करावं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता बाळकुमच्या पोस्ट ऑफिसच्या संबंधामध्ये, त्यांना स्वतंत्र त्या ठिकाणी जागेची गरज आहे आणि शहर विकासशी बोलून अम्युनिटीच्या प्लॉटच्या माध्यमातून किंवा जागेच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध करण्यासाठी आता पुढच्या काळामध्ये आम्ही पाठपुरावा करणार आहोत. खरं म्हणजे पोस्ट ऑफिस हा गरिबांचं ठिकाण आहे. म्हणजे गरीब माणसाला पोस्ट ऑफिसची पूर्वी तर खूपच गरज पडायची सगळ्यांनाच, परंतु पोस्ट ऑफिस जगली पाहिजेत, वाढली पाहिजेत, ती अद्ययावत झाली पाहिजेत, या भूमिकेतून आम्ही हा पाठपुरावा करतोय. वर्तक नगरला आज पोस्ट ऑफिसच शिल्लक नाही आहे. वागळे इस्टेट भागामध्ये पोस्ट ऑफिसच नाही आहे. वागळे इस्टेटच्या लोकांना स्टेशनवर पोस्ट ऑफिससाठी यायला लागतं, हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे.
की त्यांना कुठलंही पोस्ट ऑफिसचं काम पडलं तर थेट म्हणजे किती खर्च पडेल त्यांना रिक्षा किंवा बसने, आणि त्यामुळे वागळे इस्टेटला देखील पोस्ट ऑफिस स्वतंत्रपणे होणं गरजेचं आहे.
घोडबंदर मार्गावर मेट्रोचं गर्डर टाकण्याचं काम हाती घेण्यात येणार असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. मेट्रोच्या कामामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी 12 दिवस घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली. 8 ते 20 जानेवारीपर्यंत रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत ही बंदी लागू असणार असून वाहनांना पर्यायी मार्गानं वळवण्यात येणार आहे. या संदर्भात वाहतूक पोलिसांनी वाहतूक बदलाची अधिसूचना काढली आहे. घोडबंदर मार्गावर मेट्रो 4 मार्गिकेचं काम सुरू आहे. त्याचबरोबर मेट्रो स्थानक उभारणीचंही काम सुरू आहे. अशा प्रकारे गायमुख येथील मेट्रो स्थानक उभारणीचं काम सुरू असून त्या ठिकाणी गर्डर बसवण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. नेमकी ही बाब लक्षात घेऊन ठाणे वाहतूक शाखेनं 8 ते 20 जानेवारी या कालावधीत रात्री 12 ते पहाटे 4 या वेळेत घोडबंदर मार्गावर अवजड वाहतुकीला बंदी घातली आहे. नागला बंदर सिग्नल ते इंडियन ऑइल पंप आणि नागला बंदर ते भाईंदरपाडा या ठिकाणी हे वाहतूक बदल लागू करण्यात आलेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. हजारो कार्यकर्त्यांचा ठाण्यात शिवसेनेत पक्षप्रवेश, ग्रामीण भागात शिवसेनेची ताकद वाढली. ठाणे महापालिकेची नवी युक्ती, कर वसुलीसाठी ढोल वाजवून कारवाई सुरू आणि महायुती म्हणून एकत्र लढण्याची आमची भूमिका, आमदार प्रताप सरनाईक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक, आदर्शनगर, कोलपाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.